जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तुळाजा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे. आरोग्य विभागाने आदेशित केलेल्या बांधकाम विभागातर्फे होत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारत बांधकामात मोठा भ्रष्टाचार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील तुळाजा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे बांधकाम होत असून, या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीत अनेक प्रकारच्या त्रुटी असल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रात ठेकेदार संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून आपल्या मनमानी पद्धतीने काम पूर्ण करत आहे. याकरिता प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा होत असल्याचे निदर्शनास येत आहे. अतिदुर्गम भागात असलेल्या तुळाजा येथील परिसरातील ग्रामस्थांना प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत काहीच माहीत नसल्याचे उघड झाले आहे. तसेच सदर तुळजा ग्रामपंचायत सरपंच व गावातील ग्रामपंचायत सदस्य यांना देखील या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बांधकामासंदर्भात अधिक माहिती नसल्याचे समोर आले आहे. ठेकेदार आरोग्य केंद्राचे काम थातुरमातूर करत पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्रात विविध प्रकारचे स्वतंत्र कक्षचे बांधकाम केले आहेत. या कक्षाची स्थितीही दिलेल्या मोजमापाप्रमाणे नसल्याचे बोलले जात आहे. असे असल्यावर याकडे संबंधित विभागाचे अधिकारी लक्ष देतील का, किंवा संबंधित ठेकेदाराचे बिल अदा होणार नाही याची दक्षता घेणार का, असे अनेक प्रश्न यातून उपस्थित होत आहेत. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.